नमस्कार. स्वरनाद रेकॉर्डिंग स्टुडिओ आणि नोबाल टेक्नॉलॉजीज प्रस्तुत बालकट्टा या उपक्रमामध्ये सगळ्यांचं स्वागत. तर सर्वप्रथम या बालकट्टा या उपक्रमाचं जे टायटल सॉन्ग तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेलच, अतिशय खूप सुरेख चाल आहे जी लगेच गुणगुणायला भाग पाडणारी अशी आहे आणि ते गायलं सुद्धा एका लहान आपल्या बाल दोस्तानेच आहे की आभा केळकर हिने ते गायलेलं आहे आणि खूप छान गाणं असं आहे ते. तर हे गाणं ज्यांनी त्याचे लिरिक्स लिहिले आणि कंपोज केलं तर त्या सुखदा भावे दाबके, शुभसूर क्रिएशनच्या सुखदा भावे दाबके यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. त्यांच्या त्यांच्याकडून हा जो गाण्याचा प्रवास आहे तो जाणून घेणार आहोत. तर तुम्ही सुखदा, खरंच खूप मनापासून आभार की हे गाणं अतिशय सुंदर पद्धतीने झालेलं आहे आणि अनेक लहान मुलां मुलं ते गुणगुणतायत, त्यामुळे खूप छान अशी सुरुवात आहे. तर मला सर्वप्रथम आधी शुभसूर क्रिएशन काय आहे आणि त्याची त्याच्या सर्व्हिसेस काय आहेत म्युझिक क्षेत्रात, तर त्याबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडेल.
येस, मला पण बालकट्टावरती येऊन खूप छान वाटतंय. आणि शुभसूर क्रिएशन्स ही माझी संस्था आहे ज्याच्याद्वारे मी म्युझिक क्षेत्रामध्ये काम करत असते. आणि मी डॉक्युमेंटरीजसाठी म्युझिक करते, शॉर्ट फिल्म्ससाठी काम करते, अल्बम्ससाठी करते, जिंगल्स करते. साधारण म्युझिक क्षेत्रामधलं ऑलमोस्ट सगळं कव्हर केलं जातं शुभसूरच्या अंडर. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जे होतकरू कलाकार आहेत ज्यांना म्युझिकमध्ये यायचंय पण थोडा गायडन्स हवाय किंवा सुरुवात कुठून करायची कळत नाहीये, तर अशांसाठी काही हेल्पफुल कॉन्टेंट तयार करणं किंवा त्यांच्यासाठी काही वर्कशॉप्स घेणं, म्युझिक प्रोडक्शन असेल, कंपोजिंगमध्ये असेल किंवा युट्यूबवरती ॲज अ म्युझिक आर्टिस्ट कसा आपला प्रेझेन्स तयार करायचा याबद्दल असेल, या गोष्टींबद्दल मी थोडंसं ट्रेनिंग शुभसूरकडून देत असते.
खरंच खूप छान. जेव्हा जसं मी म्हटलं तसं की जेव्हा बालकट्टा हा उपक्रम घ्यायचं आमची संकल्पना ठरली तर तेव्हा खरं तर पहिलं नाव तुझंच डोक्यात आलं, सुखदा भावे दाबके. म्हटलं आपण तिच्याचकडे जाऊया आणि तिच्याकडून ह्याचं प्रॉपर ऑफिशियली तयार करून घेऊया, कारण आम्हाला हा उपक्रम एका मोठ्या लार्ज स्केलवरती करायचा आहे आणि त्यामुळे आमची अशी इच्छा होती की हा प्रॉपर ऑफिशियली सगळ्या दृष्टीने लोकांपर्यंत म्हणजे मुलांपर्यंत पोहोचावा, कारण ही आजची काळाची गरज आहे, हेही तेवढंच फॅक्ट आहे. तर म्हणून जेव्हा तुझ्याशी म्हणजे तुझ्या तुझ्याकडून आता आम्हाला या गाण्याचा एकंदरीत टायटल सॉन्गचा हा प्रवास जाणून घ्यायला आवडेल की जेव्हा मी तुझ्या तुला सांगितली बालकट्टा ही संकल्पना, तर तिथपासून ते लिरिक्स लिहिणं असेल किंवा ते संगीत देणं असेल, कंपोज करणं असेल, तर हा प्रवास एकंदरीत तुझ्यासाठी कसा होता ते जाणून घ्यायला आवडेल.
खूपच मस्त प्रवास होता. जेव्हा आपलं पहिल्यांदा बालकट्टाचं गाणं करायचंय असं बोलणं झालं तेव्हा ती कॉन्सेप्ट मला खूपच आवडली होती. कारण आत्ताच्या जगामध्ये, डिजिटल युगामध्ये मुलं स्क्रीन खूप बघतात, स्क्रीन वरती कॉन्टेंट खूप कन्झ्युम करतात, पण तो सगळा खूप वेगळ्या प्रकारचा कॉन्टेंट आहे. आणि अशा वेळेला ज्या वेळेला ते इंटरनॅशनल काही स्पेसिफिक कॉन्टेंट असेल तो किंवा गेम्स असतील, हे सगळं या सगळ्याच्या मध्ये आपण एक काहीतरी बालकट्टासारखी छान संकल्पना त्यांच्यासाठी घेऊन येतोय की ज्याच्यामध्ये त्यांच्या काय म्हणू बुद्धीला खुराक आहे, इमॅजिनेशनला खुराक आहे, ज्याच्यात मनोरंजन आहे. अशा सगळ्या गोष्टी जर आपण त्यांच्यापर्यंत घेऊन येतोय तर ती खूप भारी गोष्ट आहे. आणि I am sure ही खूप वेल रिसीव्ह होणार आहे आणि याला जबरदस्त रिस्पॉन्स मिळणार आहे. सो सगळ्यात आधी thank you की माझा नाव तुम्हाला आठवलं या गाण्यासाठी, गाणं तयार करण्यासाठी. पण आपण आपण जेव्हा बोललो आणि मी साधारण ब्रीफ जाणून घेतले की काय काय नक्की अपेक्षित आहे, की मुलांच्या दृष्टीने काय अपेक्षित आहे किंवा त्यांच्या पॅरेंट्सच्या दृष्टीने काही अपेक्षित आहे का, असं करून आपण लिरिक्सचे दोन ऑप्शन्स तयार केले होते. आणि ऑब्व्हियसली एक पॅरेंट्ससाठी होता आणि एक मुलांच्या दृष्टीने होता. तर माझ्या डोक्यात कुठेतरी संकल्पना अशी होती लिरिक्स तयार करताना की मुलांना आपलंसं वाटेल अशा भाषेमध्ये असे शब्द वापरून आपण त्याचे लिरिक्स तयार करावेत, कुठेतरी त्याला एक पेस असेल किंवा जनरल मुलं जे रोजच्या रोज शब्द वापरतात, कॉम्बो, इंटरेस्टिंग किंवा काही वेगळं ब्लॅक अँड व्हाईट असेल. सो गाणं लोकांपर्यंत पोचलेलंच आहे, त्यामुळे ते नक्कीच ऐकू शकतील. ज्याने ऐकलं नाही त्यांनी लिंकवरती क्लिक करून परत ऐका लगेच. तर हे कुठेतरी होतं की त्यांना ते आपलंसं वाटलं पाहिजे शब्दांपासूनच. मराठी एकतर त्यांना थोडं अवघड जातं आत्ताच्या शाळांमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये इंटरनॅशनल लँग्वेजेस असतात, फॉरेन लँग्वेज असतात, पण कधी कधी मराठीच्या बाबतीत थोडंसं घरात बोललं जातं निश्चित स्वरूपाने. पण अशा वेळेला मग त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या आवडीचं माध्यम, मग ते त्यांच्या आवडीचे शब्द असा विचार होता. आणि शब्द लिहितानाच कुठेतरी माझ्या डोक्यात त्याची चाल येतच गेली होती की एक एक इमॅजिन केलेलं होतं की त्याचं एंड स्वरूप कसं असेल, ते फास्ट असेल, त्याची ट्यून कॅची असेल किंवा ती सोपी असली पाहिजे गुणगुणायला, कोणीही ती ऐकली पटकन तर त्याला ती गुणगुणता आली पाहिजे. मग त्याची जी हुक लाईन आहे आपली जी बालकट्टा, ही आधीच्या गाण्यापेक्षा काहीतरी ती वेगळ्या प्रकारे आली पाहिजे, अशा गोष्टी इमॅजिन केलेल्या होत्या.
हम्म. हम्म.
पण कम्पॅरेटिव्हली माझं लिरिक्सच्या पेक्षा कंपोजिशन जास्त पटकन झालं.
हम्म.
आणि अ, मी म्हणजे प्राऊडली सांगेन की आभाने खूप सुंदर गायलंय हे. त्याच्यात जो फील तिने दिलाय तो कमालीचा, म्हणजे अ, खूप सुंदर दिलाय. आणि येस, मला पण खूप जास्त मजा आली या प्रोजेक्टसाठी बालकट्टाचं टायटल सॉन्ग कंपोज करताना.
खरंच खूप छान पद्धतीने हे गाणं आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि सगळ्यांनाच ते सगळ्यांची उत्सुकता कदाचित अजून ताणली गेली असेल की आता या बालकट्टामार्फत अजून पुढे आम्ही काय काय करणार आहोत, त्या सगळ्याची माहिती तुम्हाला लवकरच दिलीही जाईल, वेळोवेळी आम्ही पोहोचवत जाऊ. तर खरंच सुखदा, खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. हा एकंदरीत प्रवास खरंच आम्हीही खूप एन्जॉय केलं. जेव्हा फायनल आपलं रेकॉर्डिंग झालं किंवा शूटिंग झालं, रेकॉर्डिंग झालं, ते खूप, आणि जे फायनल प्रोडक्ट आलं ते म्हणतात ना की रेकॉर्डिंग तेव्हाचं आणि नंतर ते अजून त्याच्यात इफेक्ट्स आणि बाजूच्या काही गोष्टी असतात त्या ऍड करून जेव्हा ते फायनल प्रोडक्ट येतं ते बघितल्यावरती तर आम्ही सगळेच म्हणजे अप्रतिम झालेलं होतं. त्यामुळे काहीच वाद नाही त्याच्यामध्ये. खरंच हा प्रोजेक्ट असाच नक्की पुढे राहील. आणि पण म्हणून आमच्या या बालकट्ट्याला जोडली गेलीस आणि याचं टायटल सॉन्ग एवढ्या छान पद्धतीने गेलं त्याबद्दल आम्ही स्वर्णाद आणि नोबाल मार्फत आम्ही बालकट्ट्यामार्फत आम्ही तुला एक छोटीशी भेट देऊ इच्छितो.
हो.